मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम कुंडलीकाक्षाय मंगलम तनोहरे. जय श्रीराम. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तीर्थक्षेत्र अयोध्या येथील नवनिर्मित श्रीराम मंदिराच्या गर्भगृहात श्रीराम मूर्तींचा प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमंत्रणरूपी मंगलाक्षदांच्या कलशाचे आगमन रविवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी पाच वाजता होणार आहे. मंगलाक्षदा कलशाची शोभायात्रा श्रीराम मंदिर कमान गुहा येथून प्रारंभ होऊन गावातीलच पारंपरिक वाद्य डप आणि सनईच्या मंगलस्वरात, टाळ मृदुंगाच्या गजरात ग्राम प्रदक्षिणा पूर्ण करत श्रीराम मंदिर प्रांगणात येणार आहे. मग चला तर मंडळी, या सुवर्णक्षणाचे साक्षीदार होऊया आणि या शुभ पर्वणीचा लाभ घेऊया, ही सर्व भाविकांना नम्र विनंती. आपले नम्र श्रीराम जन्मोत्सव समिती, श्री क्षेत्र तांभेरे. धन्यवाद.